शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नेते आणि नाशिकमधील महत्त्वाचे नेते sudhakarbadgujar यांनी आज औपचारिकरित्या भाजपात प्रवेश केला. गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्या प्रवेशाच्या चर्चा सुरू होत्या आणि अखेर आज त्यावर शिक्कामोर्तब झालं. त्यांच्या प्रवेशाने नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रसंगी sudhakarbadgujar यांनी uddhavthackeray यांच्यावर थेट निशाणा साधला. मी पक्षासाठी प्रामाणिकपणे काम केलं, कोविड काळातही सेवा केली, पण तरीही माझ्यावर अन्याय झाला.
आणि पक्षासाठी जे ते काम केलं,
माझा अपमान करणाऱ्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिका निवडणुकीत दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, असा इशारा त्यांनी दिला.
भीतीने घाला घातला, माझा अनादर केला, त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं मी एक नागपूरचं एक उदाहरण देऊ इच्छितो. त्यांनी maharashtraमध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळवून दिलं, महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते 2010-11ची ती गोष्ट आहे. 20 का 25 कोटी रुपये महापालिकेला मिळतात. अशी दूरदृष्टी असणारा नेता आज maharashtraचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली maharashtraची जनता अत्यंत खुश आहे. आणि भाऊ, आपण जे काम सांगाल, बावनकुळे साहेब.
प्रवेश झालेला आहे. आता इथून घरी गेल्यानंतर आपल्याला काय करायचं याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. आपण अतिशय हाडामासाचे कार्यकर्ते आहात. एका जिद्दीनं आपण माझ्या पाठीमागे आणि उभं राहिलात. मी केवळ बडगुजरचा अपमान झाला, तो चांगला प्रामाणिक कार्यकर्ता त्याला काढून टाकलं म्हणून मी त्याच्याबरोबर आलेलो आहे. आणि आमच्यासारख्या ज्येष्ठांचा सुद्धा सन्मान होत नाही आणि मग अशा ठिकाणी कशाला राहायचं? आपण निश्चितपणानं आपल्या कला कौशल्याने महानगरपालिका परिषदा पंचायत समितीमध्ये आपला जो काही खाक्या आहे तो दाखवून देऊ आणि निश्चितपणानं या maharashtraच्या होणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ हे आपण निश्चितपणानं विजयी करू असं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आश्वासन देतो आणि थांबतो.
आपण बघताय देशामध्ये कसं वारं वाहत आहे. काही लोक परवा दूरदर्शनवर म्हणत होते दलाल आहे हा, दलालीकडे हो, पक्षासाठी मी दलाली करतो. ही पक्षाची दलाली, पक्ष मोठा करणं म्हणजे काही दलाली नाहीये. पक्ष मोठा करणं हा प्रामाणिकपणा आहे. आज अनेक लोक तुम्हाला कंटाळलेले आहेत, मी पुन्हा सांगेल, अनेक लोक तुम्हाला कंटाळलेले आहेत आणि त्यांना कळतंय की आता मुख्य प्रवाहामध्ये आपण गेलो पाहिजे. ज्या पद्धतीने माननीय मोदीजींचं काम देशामध्ये चाललंय, देश विकासाच्या दृष्टीने बाजूला कसं घोडदौड करतोय, या ठिकाणी राज्यामध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली राज्य कशा पद्धतीने काम करतंय, कसे आपण पुढे चाललेलो आहोत आणि त्यामुळे सर्व जनतेचा विश्वास हा माननीय मोदीजींवर आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींवर आहे, एकनाथ शिंदे साहेब आहेत, या ठिकाणी दादा असतील, या सर्वांवर आपला विश्वास आहे आणि म्हणून आता या पक्षांमध्ये उरल्या सुटलेल्या कोणी राहायला तयार नाही.
माननीय मुख्यमंत्री या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्राचा संकल्प झाला आहे. देशामध्ये माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित देशाचा संकल्प झाला आणि जेव्हा माननीय गिरीशभाऊ महाजनजी, माननीय रवी चव्हाणजी, आम्ही सर्व आमच्या कोर ग्रुपचे सर्व पदाधिकारी जेव्हा बबनरावजी घोलप असतील, सुधाकरराव बडगुजर असतील यांच्या पक्षप्रवेशाबद्दल चर्चा केली तेव्हा माननीय महाजन आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी माननीय sudhakarbadgujarजी, माननीय बबनराव घोलपजी यांच्या पक्षप्रवेशाने भारतीय जनता पार्टी अधिक मजबूत होऊन एक मोठा विजय भविष्यामध्ये आपल्या पक्षाला प्राप्त होईल आणि खऱ्या अर्थाने नाशिकच्या भारतीय जनता पार्टी संघटनेमध्ये या ठिकाणी अधिक मजबूतीने आपल्याला पुढे जाता येईल. maharashtra हे विधानसभेच्या निवडणुकीत दिलेले संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आज माननीय देवेंद्रजींनी या maharashtraमध्ये शेतकऱ्यांना दिवसानी 12 तास वीज देण्याचा निर्णय घेतला. पुढच्या काळामध्ये अनेक संकल्प पूर्ण करण्याचे निर्णय देवेंद्रजींनी घेतले आणि उत्तर maharashtraत या आमदार येत आहे. या उत्तर maharashtraमध्ये समृद्धी महामार्ग असो की उत्तर maharashtraचं संपूर्ण परिवर्तन करण्याचा निर्णय आपल्या devendrafadnavisजीच्या सरकारने घेतला, मोदीजीच्या सरकारने घेतला. आणि खरं तर कुठलाही पक्षप्रवेश जो होतो तो भारतीय जनता पार्टीमध्ये विकासाकरता. जेव्हा सुधाकरराव बडगुजर, बबनराव घोलपजी, माननीय girishmahajanजी आमच्याशी बोलले तेव्हा त्या ठिकाणी कुठलाही आशा अपेक्षा न ठेवता देवेंद्रजीच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये पुढच्या काळामध्ये नाशिक शहराचा विकास हा झाला पाहिजे याकरता त्यांनी पक्षप्रवेश केला. खरं तर सकाळी काही बातम्या चालवल्या, त्याच्यामध्ये.
मला बसलो, मला लेट झालो. मला त्या ठिकाणी सकाळी मला वाटलं उद्या परवा आपल्याला पक्षप्रवेश निर्णय त्या ठिकाणी होईल, पण माननीय गिरीश भाऊनी आज त्या ठिकाणी पक्षप्रवेश ठरवला. खरं तर मी आणि रवी चव्हाणजी नंतर आम्हाला त्या ठिकाणी हा पक्षप्रवेश ठरल्यानंतर शेवटी पक्षप्रवेश हा उद्या किंवा परवा असा विषय होता, पण आजच त्या ठिकाणी मंगळवारी चांगला दिवस असल्यामुळं गिरीश भाऊनी आज ठरवलं. त्यामुळं आम्हाला जे त्या ठिकाणी या पक्षप्रवेशाला येण्याकरता थोडा उशीर झाला, कारण ऑलरेडी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक चालली. आमची सर्वांची इच्छा होती की उद्या आणि परवा चांगला एक मोठा स्टेज टाकून बाहेर मोठा स्टेज बनवून त्या ठिकाणी पक्षप्रवेश करावा अशी माझी इच्छा होती, पण तेवढीच गर्दी बाहेर आहे कार्यकर्त्यांना, कारण एवढे कार्यकर्ते येणार आणि सभागृहात घेण्यापेक्षा बाहेर त्या ठिकाणी व्यासपीठ तयार करावं अशीच माझी सूचना होती. पण ठीक आहे, आता पक्षप्रवेश झाला आहे. माननीय रवी चव्हाणजी, मी, माननीय देवेंद्रजी, माननीय देवेंद्रजींनी सूचना दिली आहे की आपल्या सर्वांनी आता पक्षामध्ये पक्षप्रवेश झाल्यानंतर शेवटी जेव्हा पक्षप्रवेश होतो तेव्हा आपले जुने संघटना, नवी संघटना या सर्वांचा समन्वय करावा लागतो. नक्कीच काही मनमुटाव राहतात, शेवटी मनभेद नाहीये, काही मतभेद विचाराचे असतात आणि मतभेद हे दूर करणं ही खऱ्या अर्थाने आपली सर्वांची जबाबदारी आहे. मला विश्वास आहे, शेवटी जेव्हा निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपण एकामेकाविरुद्ध लढतो तेव्हा त्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपापल्या पक्षाची भूमिका आपल्याला घ्यावी लागतं. त्या त्या पक्षामध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा त्या पक्षाला समोर नेण्याकरता, त्या पक्षाला वाढवण्याकरता आपण पुढे जात असतो. त्या काळामध्ये काही त्या ठिकाणी आपल्याला एकामेकाची टीका टिप्पणी होते, काही त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळात एकामेकावर आपण शिंतोडे उडवतो, त्यामुळे तो काळ निवडणुकीचा असतो. पण मात्र एकदा पक्षप्रवेश झाल्यानंतर आता सुधाकर बडगुजरजी, बबनराव घोलपजी आणि संपूर्ण टीमची जबाबदारी आहे की आपल्या सर्व जुन्या नवीन टीमला सोबत घेऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची संघटना ही 51%च्या वर मताची झाली पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने पुढच्या काळात सर्व मतभेद मनभेद दूर करायचे आहे. या ठिकाणी मला विश्वास आहे की माननीय गिरीश भाऊच्या नेतृत्वामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही परिवर्तन करतो आहे, संघटनेचं परिवर्तन होत आहे, देवेंद्रजी विकासाचं त्या ठिकाणी पर्व घेऊन पुढे चाललेले आहे, आमचे रवी चव्हाणजी, आम्ही सर्व संघटना मजबूत करण्याकरता काम करण्याचा प्रयत्न करतो आहे.